मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार आहेत. मात्र यासंबंधी पत्रकारांनी शरदचंद्र पवार यांना प्रश्न केला असता ते म्हणाले की मनोज जरांगे पाटील सातत्याने दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करण्याविषयी बोलत आहेत, असा प्रश्न पत्रकारांनी शरद पवार यांना विचारला. त्यावर शरद पवार म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निर्णय घेण्याचा, तसेच लो लोक उभे करण्याचा आणि उभे करतील त्यांना पाठिंबा देण्याचा, तसेच विरोध करण्याचा, त्यात काही चुकीचं आहे. तसंच माझाही पक्ष निवडणूक जागा लढवणार आहे यावेळी, असं शरदचंद्र पवार म्हणाले. कारण की मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली काढून सरकारला इशारा देत आहेत. मराठा समाजा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील मात्र ठाम आहेत. जर आरक्षण मिळाले नाही तर विधानसभेला तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याचं जरांगे पाटील यावेळी सांगत आहेत. निवडणूक लढवण्याविषयी निर्णय हा एकोणतीस ऑगस्टला मात्र होणार आहे.